नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जसे कर्म तसा जन्म. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की प्रत्येक जीवाचे पुनर्जन्म होत असतात. मनुष्य जसे कर्म करतो तसे त्याला योग्य तो जन्म मिळत असतो. मृत्यू हा असा सत्य आहे ज्याला कोणीही टाळू शकत नाही. पण आपल्याला हे समजत नाही की मरणानंतर आपला पुढचा जन्म कोणत्या योनीत होणार आहे. परंतु गरुड पुराणात जन्म, मरण आणि कर्म याबाबत माहिती सांगितलेली आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्वांची संपूर्ण माहिती पाहूया. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार मनुष्य आपल्या कर्माचे फळ कसे भोगतो ही कथा भगवान श्रीकृष्णांनी स्वतः नारदांना सांगितली होती. एकेकाळी द्वारका नगरीत भगवान श्रीकृष्ण त्यांच्या दिव्य आसनावर बसले होते. तेव्हा देवर्षी नारद नारायण नारायण म्हणत त्यांच्या जवळ आले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपण त्रिकालदर्शी आहात. आपण जाणता की जो मनुष्य जन्म घेतो तो आपल्या पूर्वजन्मातील कर्मानुसार फळ भोगतो. हे प्रभू, मला हे जाणून घ्यायचं आहे की पाप करणाऱ्या मनुष्याच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याची आत्मा शरीरातून निघते तेव्हा त्या आत्म्याचे पुढे काय होते? तिला कधी मुक्ती मिळते का? किती जन्मोजन्मी दुःख भोगत राहते? भगवान श्रीकृष्ण नारदांचे बोल ऐकून हसले आणि म्हणाले, हे नारद, हा प्रश्न फार गहन आहे आणि महत्त्वाचा आहे, जो मानवाच्या जीवन, कर्म आणि त्याच्या फळावर आधारित आहे. मी तुला अशी कथा सांगतो जी फक्त तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देणार नाही, तर प्रत्येक मनुष्यासाठी चेतावणी आणि प्रेरणा ठरेल. तू ही कथा संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐक. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, ही कथा गरुड पुराणाची आहे. जो कोणी ही कथा अर्धवट ऐकतो त्याच्यावर मोठं संकट येतं, कारण अर्धवट ज्ञान विषासारखं असतं. हे नारद, या कलियुगात जो मनुष्य ही कथा संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐकेल आणि समजून घेईल त्याला या जगातील सर्व पाप, क्रोध आणि मोहापासून मुक्ती मिळेल. यानंतर भगवान श्रीकृष्णांनी नारदांना ती कथा सांगितली.
श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, प्राचीन काळी एका गावात एक व्यक्ती राहत होता. त्याचे नाव मनोहर होते. तो खूप श्रीमंत होता, परंतु तितकाच निर्दयी, स्वार्थी आणि अधार्मिक होता. त्याचे जीवन फक्त भोगविलासात आणि इतरांना नीचपणा दाखवण्यातच गेले. मनोहरचे आई-वडील वृद्ध झाले होते. त्यांनी आपल्या जीवनामध्ये संपूर्ण कष्ट करून त्याला सुखसुविधा दिल्या होत्या. परंतु मनोहरने आपल्या आई-वडिलांना त्यांच्या जीवनातून बेदखल केले. त्याने आपल्या आई-वडिलांना घराच्या एका कोपऱ्यात प्राण्यासारखे ठेवले होते. तो त्यांना व्यवस्थित जेवणही देत नव्हता, ना त्यांची काळजी घेत होता. एके दिवशी त्याच्या आईने रडत म्हणाले, बेटा, आम्ही तुला वाढवण्यासाठी आमच्या जीवनातील प्रत्येक सुखाचा त्याग केला. काय आज आमचं हे स्थान आहे? मनोहरने कठोर स्वरात उत्तर दिले, तुम्ही दोघं आता माझ्यासाठी कुठल्याही कामाचे नाहीत. मी तुमच्यासाठी आता अधिक सहन करू शकत नाही. मनोहरचा स्वभाव केवळ आपल्या आई-वडिलांप्रतीच नव्हे, तर इतरांप्रतीही निर्दयी होता. तो गरिबांचे शोषण करीत असे, निर्दोष प्राण्यांना मारत असे आणि खोटेपणा, फसवणूक, कपट यामार्फत आपलं साम्राज्य वाढवत असे. त्याला खात्री होती की त्याच्या संपत्ती आणि शक्तीमुळे कोणीही त्याचं वाईट काहीही करू शकत नाही. वेळ निघून गेला आणि एके दिवशी मनोहरचा मृत्यू झाला. त्याची आत्मा यमलोकात पोहोचली, जिथे धर्मराज त्यांच्या कर्माचा लेखाजोखा करत होते. धर्मराजांनी कठोर स्वरात सांगितलं, मनोहर, तुझ्या जीवनात एकही असं कर्म नाही ज्याला पुण्य म्हणता येईल. तू केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी पाप केलं आहेस. तुला नरकाच्या भयंकर यातना सहन कराव्या लागतील. त्यानंतर तुला अशा योनीत जन्म घ्यावा लागेल जिथे केवळ दुःखच दुःख आहे. मनोहरला यमदूतांनी नरकाच्या वेगवेगळ्या भागामध्ये नेलं. अग्निकुंडात त्याला निर्दोष प्राण्याच्या हत्येच्या पापासाठी जाळलं गेलं. त्यानंतर त्याला शिलायातना दिल्या, जिथे त्याने आपल्या आई-वडिलांचा अपमान केल्यामुळे लोखंडी शिलेने त्याला ठेचलं गेलं. त्यानंतर त्याला अंधाराची शिक्षा दिली गेली, जिथे त्याने गरिबांचे शोषण केल्यामुळे त्याला गडद अंधारात टाकण्यात आलं, जिथे त्याला भीती आणि यातना सहन कराव्या लागल्या. यानंतर त्याला भूक पाण्याची शिक्षा मिळाली, जिथे तो तहानेने फडफडत होता, पण त्याला फक्त विष पिण्यासाठी मिळत होतं. यानंतर पुनर्जन्माचं चक्र आलं. नरकाच्या यातना सहन केल्यानंतर धर्मराजांनी घोषणा केली, आता तुला माझ्या कर्मानुसार पशुयोनीत जन्म घ्यावा लागेल. मनोहरचा जन्म गिधाडाच्या रूपात झाला.
त्याला सडलेलं, कुजलेलं मांस खावं लागलं आणि तो नेहमी असुरक्षित आणि तृष्णेने भरलेला असायचा. पण त्याचे कष्ट इथेच संपले नाहीत. त्याने पुढे अनेक जन्म कीटक, साप आणि इतर निम्न योन्यांमध्ये घेतले. अनेक योन्यांमध्ये भटकंती केल्यानंतर मनोहरच्या आत्म्याने प्रायश्चित्त करण्याचा निर्णय घेतला. पुढील जन्मात त्याचा जन्म एका गरीब शेतकऱ्याच्या घरी झाला. त्याने आपले जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गावर समर्पित केले. तो आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, इतरांना मदत करत होता आणि भगवंताचे ध्यान करत होता. यानंतर एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले, तू आता खऱ्या मनाने प्रायश्चित्त केलं आहेस. तुझ्या पुण्यकर्मांनी तुझी पापं धुवून टाकली आहेत. आता तुला जन्मातून मुक्तीची एक संधी मिळेल. सेवा, सत्य आणि धर्म याचं पालन करत राहा. मग कथा संपली आणि श्रीकृष्णांनी नारदांना सांगितलं, हे नारद, हे जग कर्माचा आरसा आहे. जो जसं करेल तसंच भोगेल. मनुष्याने नेहमी लक्षात ठेवायला हवं की आईवडिलांची सेवा आणि इतरांची मदत आणि ईश्वराचे ध्यान हा सगळ्यात मोठा धर्म आहे. जो मनुष्य आपल्या आईवडिलांचा अपमान करतो आणि इतरांना त्रास देतो, त्याला केवळ नरकात भयंकर यातना मिळतातच नाही, तर जन्मोजन्मी दुःखही भोगतो. पण जो आपले कर्म सुधारतो, तो या चक्रातून मुक्त होऊ शकतो. हे जग एक संधी आहे. धर्म, सत्य आणि सेवा हेच मनुष्याचे जीवन आहे. मनुष्याने हे समजायला हवं की मृत्यूनंतर केवळ त्याचे चांगले कर्मच त्याच्यासोबत जातात. ही कथा आपल्याला शिकवते की जीवन क्षणभंगुर आहे, पण कर्माचं चक्र अनंत आहे. प्रत्येक पापाचा दंड आणि प्रत्येक पुण्याचं फळ ठरलेलं आहे. आई-वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे आणि त्यांचा सन्मान, सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे. जो या सत्याला समजेल, तो फक्त या जीवनात सुखी राहणार नाही, तर मृत्यूनंतरही त्याला शांती आणि मोक्ष प्राप्त होईल. हे मनुष्य, आपल्या कर्मावर लक्ष ठेवा. स्वार्थ, पाप आणि अहंकाराचा त्याग करा. धर्म, सत्य आणि सेवेचा स्वीकार करा, कारण हेच जीवनाचं सर्वात मोठं सत्य आणि मार्ग आहे. गरुड पुराण आपल्याला शिकवतं की मनुष्याचं जीवन, त्याचा मृत्यू आणि पुनर्जन्म हे सर्व त्याच्या कर्मानुसार ठरतं. गरुड पुराण आपल्याला केवळ मृत्यूनंतरच्या मार्गाबद्दल शिकवत नाही, तर हेही शिकवतं की सध्याचं जीवन कसं जगायचं, जेणेकरून आपला पुढचा जन्म श्रेष्ठ योनीत होईल आणि आपण मोक्षाकडे जाऊ.
श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक मनुष्याचा जन्म त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसारच ठरतो. गरुड पुराणात हेही सांगितलं आहे की प्रत्येक जीव प्राण्यांचा पुनर्जन्म होतो, म्हणजेच प्रत्येक जीव मरल्यानंतर पुन्हा जन्म घेतो. हिंदू धर्माच्या धर्मग्रंथानुसार प्रत्येक मनुष्याचा पुनर्जन्म आणि त्याच्या मागील कर्माच्या आधारावरच निश्चित होतो. परंतु प्रत्येक मनुष्याच्या मनात ही उत्सुकता कायम असते की आपला पुढचा जन्म कोणत्या योनीत होईल. गरुड पुराण सांगतो की जीवन हे एका पेरलेल्या शेतासारखं आहे. तुम्ही शेतात जसे बी पेराल तसं फळ मिळेल. त्याचप्रमाणे मनुष्य जसे कर्म करतो त्यानुसार त्याला त्याच्या कर्माची फळं मिळतात. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि सेवेचे बी पेरले असेल तर त्याचा पुढचा जन्म उच्च योनीत होतो. असा जन्म जिथे त्याला सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. परंतु जर एखाद्याने जीवनात मत्सर, हिंसा आणि लोभ याचे बी पेरले असेल तर त्याला त्याच्या कर्माचे फळ हे भोगावेच लागते. हेच कर्म मनुष्याच्या पुढच्या जन्माला अंधकारमय बनवते. तो कीटक, मकोडे, कुत्रा, मांजर यासारख्या निम्न योनीत जन्म घेतो. इतकेच नव्हे तर त्याचे कर्म त्याला नरकात नेते, जिथे आत्म्याला विविध प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतात. गरुड पुराण सांगते की मनुष्याचे अंतिम विचार आणि भावना त्याच्या पुढच्या जन्माला निर्धारित करतात. जर मृत्यूसमयी मन शांत असेल आणि ईश्वरप्रती समर्पित असेल तर त्याचा आत्मा उच्च लोकांमध्ये जातो. परंतु जर मृत्यूसमयी मन अस्थिर असेल आणि संसारिक इच्छांमध्ये गुंतलेले असेल तर आत्म्याला पुनर्जन्माच्या चक्रात परत जावे लागते. गरुड पुराण आपल्याला हेही शिकवते की आत्म्याचा पुनर्जन्म आत्म्याला शुद्ध करण्याच्या उद्देशाने होतो. आत्मा वारंवार जन्म घेतो जेणेकरून तो आपल्या कर्माची फळे भोगू शकेल आणि अखेरीस ईश्वराकडे जाऊ शकेल. हिंदू धर्मग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे की जो मनुष्य जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित असतो. जर मनुष्याने आपल्या जीवनात चांगले कर्म केले असतील तर तो उच्च योनीत जन्म घेतो आणि जर का त्याने पाप केले असेल तर त्याला निम्न योनीत किंवा दुःखद जीवनाला सामोरे जावे लागते. हे सर्व कर्माच्या आधारावर घडते. मनुष्य जे काही चांगले किंवा वाईट कर्म करतो ते एक अदृश्य ऊर्जेच्या स्वरूपात त्याच्याबरोबर राहतात. मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्माच्या आधारावर जीवन निवडतो.
गरुड पुराण हिंदू धर्माचे एक पवित्र ग्रंथ आहे, ज्यामध्ये मृत्यू, पुनर्जन्म आणि कर्मफळाचा विस्तृत वर्णन आहे. हे ग्रंथ विशेषतः मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास, पाप आणि पुण्य तसेच पुनर्जन्म याबाबत शिकवते. मनुष्य त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार विविध योन्यांमध्ये जन्म घेतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जातो, जिथे त्याच्या कर्माचा लेखाजोखा केला जातो. कर्माच्या आधारावर आत्म्याला स्वर्ग किंवा नरक, पुनर्जन्माचा मार्ग दाखवला जातो. जर आत्म्याने जास्त पाप केले असेल तर त्याला नरकातील यातना सहन कराव्या लागतात आणि नंतर निम्न योन्यांमध्ये जन्म घ्यावा लागतो. जर आत्म्याने पुण्यकर्म केले असेल तर तो स्वर्गात सुख भोगतो आणि पुन्हा मानव योनीत जन्म घेतो. आता आपण गरुड पुराणानुसार त्या 5 पापांबद्दल जाणून घेणार आहोत, जे मनुष्याने कधीही करू नयेत. जर कोणी हे पाप करतो तर त्याचा पुढचा जन्म निम्न योनीत होतो, जसे की कीटक, मांजर या रूपात. पहिलं म्हणजे आई वडिलांचा अपमान आणि अनादर. जो व्यक्ती आपल्या आई वडिलांचा अपमान करतो, त्यांची सेवा करत नाही किंवा त्यांना कष्ट देतो, त्याला पुढच्या जन्मात अत्यंत निम्न योनीत जन्म घ्यावा लागतो, जसे साप, विंचू किंवा इतर प्राण्यांमध्ये. गरुड पुराणात सांगितले आहे की आई वडिलांच्या चरणांमध्ये स्वर्ग आहे आणि त्यांची सेवा हेच सर्वात मोठं पुण्य आहे. दुसरं आहे अहंकार आणि अभिमान. जर कोणी अहंकाराने इतरांना कमी लेखतो, त्याचा अपमान करतो आणि स्वतःला मोठं मानतो, तर त्याचा पुढचा जन्म अशा योनीत होतो की जिथे त्याला अपमानित जीवन जगावं लागतं, जसं की कुत्रा, गाढव. गरुड पुराणात सांगितलं आहे की अहंकार मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. असा व्यक्ती मोक्ष प्राप्त करू शकत नाही. तिसरे आहे खोटे बोलणे आणि फसवणूक. जी व्यक्ती खोटं बोलतो आणि इतरांची फसवणूक करतो त्याला अशा जीवनात ठेवले जाते की जिथे त्याला स्वतः फसवणूक आणि अपमान सहन करावा लागतो. असे लोक मृत्यूनंतर कष्ट सहन करतात आणि इतर बोलणाऱ्या पक्ष्यांच्या योनीत जन्म घेतात. 4 नंबर आहे चोरी किंवा फसवणूक. जो व्यक्ती चोरी आणि फसवणुकीने दुसऱ्याचे धन कमावतो, कोणाचाही विश्वासघात करतो आणि त्यांचे मन दुखावतो, त्याला पुढच्या जन्मात निर्धनता आणि अपमानाचे जीवन जगावे लागते. त्याला उंदीर किंवा कोल्ह्याच्या योनीत जन्म घ्यावा लागतो.
महाभारतानुसार प्रामाणिकपणा आणि सत्याचे पालन मनुष्याला उंचीपर्यंत घेऊन जाते. नंतर पाचवा नंबर आहे तो म्हणजे स्वार्थ आणि लोभ. जो व्यक्ती लोभ आणि स्वार्थ करतो त्याला पुढच्या जन्मात असे जीवन जगावे लागते जिथे त्याला आपल्या इच्छांच्या पूर्ततेसाठी खूप कष्ट करावे लागतात. पुढच्या जन्मात अशी व्यक्ती योनी जन्म घेते जिथे तो नेहमी भुकेला, तहानलेला आणि असमाधानी राहतो, जसे की डुकरांच्या किंवा कावळ्यांच्या योनीत. गीतेत सांगितले आहे की लोभ व्यक्तीच्या जीवनाचा आणि मनाचा विनाश करतो. मनुष्याचे कर्मच त्याच्या पुढच्या जीवनाचे निर्धारण करतात. गरुड पुराण, स्कंद पुराण आणि गीता यासारख्या धर्मग्रंथांमध्ये सांगितलं आहे की चांगले कर्म मनुष्याला मोक्षाच्या दिशेने नेते, तर वाईट कर्म त्याला निम्न योनीत जन्म घेण्यास भाग पाडते. म्हणूनच आपण नेहमी धर्म, सत्य आणि परोपकाराचे पालन करायला हवे आणि आपले जीवन सन्मानाकडे घेऊन जावे. गरुड पुराण आपल्याला शिकवते की मृत्यूनंतरच्या जीवनात आपल्याला आपल्या कर्माचे फळ मिळते. हे ग्रंथ आपल्याला समजायला आणि आचरण करायला प्रेरणा देतात की आपल्या जीवनात धर्म, सत्य आणि परोपकाराचे पालन करणे हा सर्वात मोठा कर्तव्य आहे. आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढच्या जन्मात उच्च योनी प्राप्त करण्यासाठी मनुष्याने आपल्या कर्माचा विचार करावा. गरुड पुराणात सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चाला. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.